दिव्य शक्तीचं आमिष, अध्यात्माच्या नावावर फसवणूक आणि हिडन ॲपमधून खाजगी आयुष्यावर ठेवलेली नजर. बावधन परिसरात राहणारा हायटेक भोंदू बाबा अखेर पोलिसांच्या जाळ्यात. स्वयंघोषित भोंदू बाबा असल्याचं सांगत एका भोंदू बाबाने महिलेसोबत गैरवर्तन केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या संदर्भात आता या भोंदू बाबाला ताब्यात सुद्धा घेण्यात आलेला आहे. याने नेमकं काय केलं तर एका महिलेच्या फोनमध्ये एक हिडन ॲप इन्स्टॉल केला आणि त्याच्या माध्यमातून त्याने तिच्या काही प्रायव्हेट गोष्टी पाहिल्या आणि त्या गोष्टी पाहिल्यानंतर त्याने त्या महिलेला अश्लील कृत्य करण्यास प्रवृत्त सुद्धा केलं होतं. यामध्ये आता प्रसाद तामदार या 29 वर्ष भोंदूबाबाला बावधन पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यामध्ये जो सूस रोडचे एक बांधकाम व्यावसायिक आहेत तर त्यांनी या संदर्भात त्याची फिर्याद दिली होती आणि आता या भोंदूबाबाला ताब्यात घेतलेलं आहे. नेमकं काय घडलं पाहूयात. प्रसाद भीमराव तामदार, वय 29, सुसगाव मुळशी इथून आता याला ताब्यात घेण्यात आलंय. या बाबाने स्वतःला दिव्य शक्तीचा मालक सांगत बांधकाम व्यावसायिक स्वप्नील पारखे यांचा विश्वास संपादन केला. नोव्हेंबर 2024 ते जून 2025 या कालावधीत या बाबाने आध्यात्मिक उपाययोजना, मंत्रतंत्र यांच्या नावाखाली पीडिताच्या मोबाईलमध्ये एअर ड्राईव्ह किड नावाचं एक हिडन ॲप इन्स्टॉल केलं. या ॲपच्या मदतीनं त्यानं मोबाईलमधील माहिती मिळवली आणि खाजगी आयुष्यावर नजर ठेवली. आणि मग काय, त्याचा सुरू झाला अश्लील खेळ. पीडिताला अश्लील कृत्य करायला लावणं, वेशागमनाचे आदेश देणं आणि हे सगळं एका मोबाईलच्या स्क्रीनवरून पाहणं. फसवणूक, माहिती तंत्रज्ञान कायदा, लैंगिक शोषणास प्रवृत्त करणं अशा अनेक गंभीर कलमांखाली आता बावधान पोलिसांनी याला अटक केली आहे. पोलिसांचा संशय आहे की या दिव्य बाबाने याआधीही अशा अनेक लोकांचे बळी घेतले असावेत. तुमच्याकडे अशाच प्रकारचा काही अनुभव असेल, कुणी दिव्य शक्तीच्या नावाखाली तुमचा खाजगी आयुष्यात धोका आणत असेल तर उशीर न करता पोलिसांशी संपर्क साधा. अंधश्रद्धेपासून सावध राहा आणि टेक्नॉलॉजीचा वापर जपून करा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं. नेमकं काय म्हणालेत पोलीस, जाणून घेऊयात.
पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बावधन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सूस या गावामध्ये प्रसाद भीमराव तामदार नावाचा एक 29 वर्षाचा इसम आहे. त्यानं स्वतःच्या घरामध्ये एक मठ सुरू केलेला होता आणि त्या ठिकाणी काही भक्त त्याच्याकडं दर्शन किंवा ग्रहदोष दूर करण्यासाठी यायचे. तर लघुग्रह दोष आहे असं सांगून हा जो तामदार आहे हा व्यक्ती त्या भक्तांच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आणि त्यानंतर त्याचा कंट्रोल आपल्या स्वतःकडे घ्यायचा आणि मग हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून सदर भक्तांना आपल्या घरी किंवा इतर ठिकाणी जाऊन इतर महिलांशी अश्लील चाळे किंवा शरीर संबंध करण्याची सूचना द्यायचा आणि त्याप्रमाणे तो कंट्रोलिंग असल्यामुळं व्हिडिओ वगैरे बघून घ्यायचा. तर या पद्धतीनं त्याच्या या कृत्यावरून आपल्याकडे जे एक भक्त फिर्यादी म्हणून आलेले आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे बावधन पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता त्याच्यामध्ये फसवणूक करणे, त्याचबरोबर विनयभंग आणि जादूटोणा अधिनियम आणि IT act याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि इतर काही व्यक्तींसोबत जर असं भक्त या नावाखाली फसवणूक झालेली असेल किंवा असं कृत्य झालेलं असेल तर त्यांनी देखील बावधन पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. पुढील सविस्तर तपास बावधन पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.